तळकोकणातल्या sindhudurg जिल्ह्यातील सावंतवाडी नगर परिषदेची धामधूम सुरू झालेली आहे आणि संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय या निवडणुकीकडे. याचं कारणच असं आहे की जनता दलाचे माजी आमदार कैलासवासी jayanand mathakar यांच्या सूनबाईला शिवसेना उबाठाच्या वतीने पहिली उमेदवारी महाराष्ट्रातून जाहीर झाली. आपल्यासोबत seemamathakar आहेत. मॅडम, काय सांगाल, उबाठाच्या वतीने पहिली उमेदवारी घोषित केली आहे आणि प्राधान्य तुम्हाला दिलेलं आहे, कसं समोर जात आहे निवडणुकीकडे?
नमस्कार, आपलं स्वागत आमच्याकडे. अं, अं, होऊ घातलेली निवडणूक ही अं, सगळ्यांचे लक्ष वेधणारी आहे. अं, माझे सासरे माजी आमदार jayanand mathakar यांच्या समाजसेवेचा वसा घेऊन आम्ही पडद्याआडून त्यांची कामे करतच आहोत. तर आता ही निवडणूक जाहीर झाली आणि अं, उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेने हे माझ्यासाठी एक अं, नवीन ह्याचा दरवाजा उघडलेला आहे आणि मी त्यांच्यात प्रवेश केलेला आहे. आज अं, सद्यस्थितीत सावंतवाडीची जी परिस्थिती आहे ती बघता आज नवीन चेहऱ्यांची, जे भविष्यात काही करू शकतात आपल्या अं, शहराचा विकास, अं, अशा चेहऱ्यांची आज आमच्या नगरपालिकेला आणि सावंतवाडीच्या जनतेला गरज आहे. अं, त्याचा अभ्यास करून थोडाफार मी आता हिंमत करून या ह्याच्यात उतरलेली आहे. आता उद्या मतपेटीत आपली जनता काय ते आपल्याला सांगेल, उत्तर देईल.
जनता दलाचे विचार, समाजवादी पक्षाचे विचार घरामध्ये होते. सासरे कैलासवासी jayanand mathakar हे सावंतवाडीचे आमदार जनता दलाच्या तिकिटावर निवडून आले होते आणि आता थेट भगवा झेंडा हाती घेतलाय. दोन्ही हे विरोधाभास आहेत आणि अशा वेळी आज भगवा झेंडा हाती घेताना काय मनामध्ये भावना आहे?
अं, या प्रश्नाचं उत्तर देणं थोडं कठीण जात आहे, पण आता काळाप्रमाणे थोडा बदल घडल्याशिवाय अं, पर्याय नाही आहे. कारण आता समाजवादी विचारांची माणसे पप्पांच्या वयाची साधारण आहेत आणि नवीन पिढी जरा तयार होणे कठीण झालंय त्यांच्या पुढे, त्यांच्यासाठी. त्याच्यामुळे नवीन बदल जरा मी स्वीकारलाय, पण ह्याच्यावर जास्त मी बोलू शकत नाही. काय
शिवसेना उबाठामध्ये येण्यासाठी थेट उद्धव ठाकरेंनी तुमच्यासाठी प्रयत्न केले, त्यांनी स्वतः फोन केला की विनायक राऊतांनी तुम्हाला थेट ऑफर दिलेली होती पक्षप्रवेशाची.
विनायक राऊतांच्याच माध्यमातून अं, ही ऑफर आलेली आहे. गेल्या एक महिना ते ते आणि त्यांची शहरातली माणसं माझ्यासाठी प्रयत्न करत होते. शेवटच्या क्षणी मग आम्हाला निर्णय द्यावा लागला. कारण
उबाठा जो आता लढताय तुम्ही, तिरंगी लढत होण्याची शक्यता, कारण भाजप असेल आणि शिंदे सेना यांचा अजून युतीचं घोडं वाढलेलं आहे. अशा वेळी जर तिरंगी लढत झाली आणि काँग्रेसच्या साक्षी वंजारी जर उभ्या राहिल्या आणि चौरंगी लढत झाली तर कसं बघताय लढत?
चौरंगी लढत होऊ दे, तिरंगी लढत होऊ दे, जे उमेदवार नगराध्यक्षपदासाठी उभे असतील त्यांना माझ्या शुभेच्छा. याच्यावर मी जास्त प्रतिक्रिया देऊ शकत नाही. सगळेच माझे मित्रमैत्रिणी आहेत. जो कोणी जनता निवडून देईल, जनतेला जर बदल करावासा वाटेल तर जनता निवडून देईल.
काय
जनतेने विचार करावा,
काय सांगाल, उमेदवारी अर्ज जो आहे केव्हा दाखल करणार आणि कशा पद्धतीने उबाठा एकत्र निवडणूक लढवण्यासाठी एकत्र जातोय का किंवा महाविकास आघाडी होईल असं वाटतंय?
त्याचा निर्णय वरिष्ठ पातळीवर घेतला जाईल. अजून निर्णय झालेला नाही, चर्चा सुरू आहे.
किंवा उमेदवारी दाखल करतो
बहुधा गुरुवारी असं वाटतंय, तरी अजून निर्णय आज रात्रीपर्यंत किंवा उद्या सकाळपर्यंत होईल निश्चित काय असेल ते, कारण वीसही उमेदवार आमचे उतरलेले आहेत आणि उमेदवार आमचे खरं तर चांगले आहेत. काही निवृत्त इंजिनियर आहेत, वेगवेगळ्या क्षेत्रातील उमेदवार आमचे चांगले उमेदवार त्यांनी उतरवलेले आहेत. वीसच्या वीस आमचे उमेदवार, त्यांचं सगळं जातीचे दाखले किंवा काय हे हो झालं पूर्णत्वास की आम्ही निर्णय घेऊ. अद्याप कन्फर्म झालेलं नाही आहे गुरुवार आहे की नाही.
सतरा जागा उबाठा लढवणार,
हो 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 वीस, हो वीस जागा लढवणार.
वीस जागा लढवणार.
वीसही आमचे उमेदवार ठरलेले आहेत आणि सगळे चांगले उमेदवार आहेत, उच्च शिक्षित आहेत.
ते होत्या आपल्यासोबत jayanand mathakar यांच्या सुनबाई seemamathakar. Ubatha सेनेच्या वतीने त्यांना सावंतवाडी नगरपालिकेसाठी उमेदवारी देण्यात आलेली आहे आणि महाराष्ट्रातील पहिला उमेदवार उद्धव ठाकरे सेनेने घोषित केले आहे. त्यामुळे या निवडणुकीत फार रंगत आलेले पाहायला मिळते. आणि महाविकास आघाडीच्या साक्षी वंजारी यांनी पण आपण स्वबळावर काँग्रेसचे जे उमेदवार आहेत त्यांनी स्वबळावर लढवण्याची भाषा केलेली आहे. त्यामुळे निश्चितच महायुतीचं घोडं अडलेलं असताना उबाठाने एक पाऊल पुढे टाकत seemamathakar यांची उमेदवारी घोषित करत या निवडणुकीत रंगत आणलेले पाहायला मिळते. कॅमेरामॅन वेदांत भरत केसरकर, News eighteen Lokmat, Sindhudurg, Sawantwadi.